भारतात सर्वत्र प्रवास केला, प्रत्येक ठिकाणी रिअल एस्टेटचे दर असतानाही, उत्कृष्ट सुविधा व दर्जेदार डेव्हलपमेंट असूनही Solapur मधील खुल्या प्लॉटचे दर अत्यंत कमी असून घराचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांसाठी अथवा गुंतवणूकदारांसाठी असो, Solapur आत खुले प्लॉट घेणे नक्कीच फायदेशीर आहे. संजय पटेल यांनी आपल्या आयएमपी निसर्गमध्ये दिलेल्या सुविधा या ग्राहकांना आकर्षित करतील, जास्तीत जास्त लोक याचा फायदा घेतील, असे उद्घाटनाप्रसंगी म्हाडाचे आर्थिक कंट्रोलर अजय सिंह पवार यांनी आपले मत व्यक्त केले.
आजचे कार्यक्रमाचे होस्ट आमचे कुटुंब रिलेशन असलेले, कौटुंबिक रिलेशन असले पटेल साहेब, बक्षी साहेब, त्यांचे सर्व मी, डॉक्टर तनिष्का, ऋतुज आणि बक्षी मॅडम यांचे मी फार आभार मानतो. त्यांचं फार मोठं सपोर्ट आम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये असते. त्याचप्रकारे डॉक्टर मेतन सर आहेत, त्यांचं आपल्या Solapur च्या मेडिकल सेक्टरमध्ये तर फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहेच आहे, पण एक सामाजिक फार मोठं योगदान त्यांचं आपल्या Solapur शहराच्या विकासामध्ये. आपल्या शहराचं नाव एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर, आपल्याला कदाचित माहीत नाही इतक्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी नेलेलं आहे, त्याकरिता त्यांचे मी आभार मानतो. आपण सगळे पटेल साहेबाचे मित्र, सहकारी इथं उपस्थित राहिला, त्यांचेही आभार मानतो. पटेल साहेबांनी थोडीशी ओळख करून दिलेली आहे, पण मला वाटतं Solapur चं नागरिक असल्याकारणाने मला त्या परिचयाची आवश्यकता नाही. तुमचं सगळ्यांचं मैत्रीपूर्ण बरेचसे माझे सगळे संबंध सगळ्यांचे इथं आहेत आणि बरंचसं काम करण्याची संधीसुद्धा मला Solapur मधले जिल्हा परिषद, महानगरपालिका या दोन्ही संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. जेव्हा जेव्हा संधी मिळाली त्याच वेळी Solapur ला आलो. नाईलाजानेच मुंबईला जात होतो. आता काय झालं, प्रमोशन झाल्यानंतर कुठली संधी पोस्टच इकडे शिल्लक राहिली नाही, त्यामुळे आनंदाने मुंबईमध्ये गेलो. पण जात असताना काय झालं की योगायोगाने जरी आपल्याला जे सेक्टर आवडतंय, फायनान्स सेक्टरमध्ये जरी आम्ही काम करत असलो तर आमच्या आवडीचं एक क्षेत्र आहे, तिथंच संधी मिळाली, म्हाडा. तर सांगायचा थोडंसं पार्श्वभूमीवर सांगतो, म्हाडामध्ये संधी मिळायचं तसं अवघड होतं, पण तिथले सगळे फायनान्स ऑफिसर पळून गेले, कारण का पूर्ण Maharashtra चं जे आमचं पूर्ण बजेट आहे त्यापैकी फक्त 150 कोटी बॅलन्स आमच्या अकाउंटमध्ये शिल्लक राहिलं होतं. त्यामुळे एक एक करून सगळे फायनान्स ऑफिसर तिथून निघून गेले, पोस्ट रिकामी राहिली. मग कोणच नाही तर मला विचारलं, तू येतो का तिकडं? मी म्हटलं, सर आता मला कुठं तर मुंबईला यायचंच आहे तर येतो. आणि थोडंसं सांगायला चांगलं वाटतं की 8 महिने झाले मी जॉईन होऊन, आज क्लोजिंग करून येताना काल 1700 कोटी आमच्या खात्यात बॅलन्स ठेवून आलो आम्ही. आणि सगळे काम चालू ठेवून, म्हणजे या मधल्या 8 महिन्याच्या पिरियडमध्ये कुठल्याही कामामध्ये व्यत्यय न येता तेवढं बॅलन्स केलंय. कारण का आपल्याला थोडंसं एक आपण जेव्हा काम करतो तेव्हा आमचं एक साधं रूल आहे, कॅनन्स ऑफ फायनान्शियल प्रोप्रायटी, म्हणजे वित्तीय औचित्यांचे तोफ. तोफ म्हणजे काय? कॅनन्स. ते काय सांगते की तुम्ही सरकारी नोकरी करताना गव्हर्नमेंटचा पैसा अशा पद्धतीने वापरायचा की ते स्वतः तुमचा पैसा असला असता तर तुम्ही जे प्रिकॉशन घेतला असता ते प्रिकॉशन तुम्ही घ्या. हे साधं रूल आहे. म्हणजे आपण स्वतःचे पैसे असताना कसं कसं प्रिकॉशन घेतो? एक वस्तू घ्यायची तर चार ठिकाणी चौकशी करतो, सगळ्यात कमी कुठे मिळेल तसं बघतो, पैसे बरोबर गुंतवणूक. तीच प्रिकॉशन आपण गव्हर्नमेंटचे पैसे असताना घ्यायला पाहिजे आणि ती 100% आम्ही तंतोतंत फॉलो करायचं, ज्या ज्या ठिकाणी तिथे प्रयत्न करतो.
Solapur विजयपूर हायवे पासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या निसर्गरम्य वातावरणात असलेल्या 4 एकरातील विस्तीर्ण अशा आयएमपी निसर्ग या प्लॉटिंग प्रकल्पाचा शुभारंभ शिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर अजय सिंह पवार, म्हाडा फायनान्स कंट्रोलर यांच्या हस्ते आणि निसर्गप्रेमी डॉक्टर व्यंकटेश मेतन यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सोलापूरकरांची प्रीमियम गरज लक्षात घेऊन सर्व सोयींनी परिपूर्ण असा प्रोजेक्ट Solapur चे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक संजय पटेल यांनी बनवला आहे. हा प्रकल्प 60 फूट डीपी रोड लगत आहे. या प्रकल्पामध्ये अंतर्गत 9 मीटर डांबरी रस्ते, प्रशस्त गार्डन, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा, स्वतंत्र ADTP, NA clear title final plots, भव्य आकर्षक प्रवेशद्वार, अद्ययावत street lights, security cabin for watchman, संपूर्ण प्रकल्पाला कंपाऊंड वॉल, सिनियर सिटीझनसाठी उत्तम बैठक व्यवस्था आदी गोष्टी उपलब्ध करून दिल्या आहेत. सदर प्रकल्प शहरापासून जवळ असून जवळच उत्तम शैक्षणिक सुविधा देणारे सोनी कॉलेज, सुयश गुरुकुल, पोद्दार व सेंट थॉमस आदी शाळा आणि कॉलेजेस असल्याने लोकांच्या पसंतीस उतरेल असा हा प्रकल्प आहे. उद्घाटनाप्रसंगी क्रेडाई राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील फुर्डे, क्रेडाई Solapur अध्यक्ष अभय सुराणा, उपाध्यक्ष अभिनव साळुंखे, गिरीश जिद्दीमनी, माजी उपाध्यक्ष जयेशभाई पटेल, सदस्य गणेश कोळी, गिरीश उदेशी, यश शहा, अल्केश पटेल, संतोष सुरवसे, रोटरी क्लब ऑफ Solapur च्या अध्यक्षा ज्योती चिडगुपकर, सदस्य निमिषभाई बक्षी, शांता येलामकर, पराग कुलकर्णी, कालिदास जाजू, सुनील माहेश्वरी, अजय बाहेती, सुनील निंबर्गीकर, व्यावसायिक राधेश्याम दरगड बियाणी, नरेंद्र पटेल, जगदीश पटेल, शिव पाटील, आनंद जुजगर लातुरे, गुजराती समाज उपाध्यक्ष मणिकांत दंड, चिमणभाई पटेल, जगदीशभाई पटेल, कांतीभाई पटेल, एचडीएफसीचे श्रीराज निकते देशमुख, बँक ऑफ Maharashtra चे झा अजित लकडे, माजी नगरसेवक विवेक खरटमल, दैनिक दिव्य मराठीचे युनिट हेड नौशाद शेख, जहीर शेख, दैनिक लोकमतचे संतोष सावळगी, कृष्णा मंगलपल्ली, सचिन पुजारी, Smart Maharashtra News चॅनलचे संपादक योगेश वाघ, सिद्धाराम वाघ उपस्थित होते. प्रस्तावना संजय पटेल यांनी केली तर आभार प्रदर्शन मीत पटेल यांनी केले. निवेदिका म्हणून रुपाली नातू यांनी काम पाहिले. कार्यक्रमाची सांगता वृक्षारोपणाने झाली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.